भाजपच्या नेतृत्वाच्या महायुतीच्या सरकारला शपथविधी पाच डिसेंबर सायंकाळी पाच वाजता होणार असल्यामुळे आता हालचालींना प्रचंड वेग आला आहे. भाजप आमदारांना विधिमंडळामध्ये नेता निवडण्यासाठी चार डिसेंबरला सकाळी दहा वाजता बैठक होणार आहे. मात्र महायुतीमध्ये मंत्रिपदाचे खात्याचे वाटप याबाबतीचा तिढा कायम असला तरी देवेंद्र फडणवीस हेच दूत म्हणून आमदार ज्येष्ठ गिरीश महाजन यांची रात्री ठाण्यात काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा केली होती. त्यांची कोंडी फुटण्याची शक्यता निर्माण झाली होती. बुधवारी सकाळी दहाला विधान भवनामध्ये भाजपच्या आमदारांची बैठक घेण्यात आली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतेपदी निवड होईल असा निश्चितच मानले जात आहे. ह्या निवडीनंतर मित्रपक्षांच्या बाबतीमध्ये राज्यपालांच्या भेट घेऊन फडणवीस सरकार स्थापन करणार दावा असं करतील. येथील आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीच्या समारंभाच्या पूर्वतयारीचा आढावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर, देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांनी घेतला होता. अजित पवार गटाचे नेते यावेळी हजर होते. मात्र शिंदेचे एकही नेता नव्हता. शिंदेचे या सोमवारी दिवसभर ठाण्यामधील निवासस्थानी आराम केला. सूत्रांनी सांगितले होते, गृह, महसूल, नगर विकास खाते एक विधानसभेचे नेते निवडण्यासाठी भाजपच्या आमदारांना उद्या बैठक मुंबईमध्ये आझाद मैदानावर होऊ घातलेल्या शपथविधीच्या समारोहासाठी जय्यत तयारी सुरू आहे. मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता महायुतीच्या घटक पक्षांचे नेते मैदानावर घेऊन सोहळ्याच्या तयारीला आढावा घेणार आहेत. भाजपचे निरीक्षक नेमले होते. भाजप विधिमंडळामध्ये भाजपच्या एका पक्षाच्या एका निवडणुकीसाठी प्रक्रिया पूर्ण करण्याकरिता केंद्रीय भाजपचे केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुजरातमध्ये माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या निरीक्षक नेमले होते. मंगळवारी मुंबईमध्ये पोहोचले होते. काय होते शक्यता? महायुतीमध्ये शिंदे सेनेला बारा तर अजित पवारला तेरा अशा गटाला आठ मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. भाजपला बावीस ते तेवीस मंत्रिपदे मिळतील असा खात्री सूत्रांनी दिले होते. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद पद घ्यावे असा पक्षातील सर्व आमदारांचा आग्रह होता आणि स्वीकारतील अशी दाट शक्यता त्यांना देण्यात येणार आहे. विधानसभेचे अध्यक्षपदी भाजपला उपाध्यक्षपदी आणि अजित पवार गटाला विधान परिषदेचे सभापती असं देणार आहे. शिंदे सेनेला तर उपस उपसभापतीच्या भाजपला दिले जाऊ शकते. मुंबईमध्ये सात तर नागपूरमध्ये सोळा असं अधिवेशन. राज्य विधिमंडळामध्ये अधिवेशन सात ते आठ नऊ डिसेंबरला मुंबईत होईल. तीन दिवसामध्ये विधानसभेच्या नवीन आमदारांना शपथविधींना होईल. विधानसभा अध्यक्षाची निवड होईल. राज्यपालांच्या अभिभाषण सात ते आठ फक्त विधानसभागृहामध्ये भरेल. नऊला दोन्ही सभागृहांचे कामकाज होईल. नागपुराचे हिवाळी अधिवेशन सोळा ते डिसेंबरला होईल आणि एकवीस डिसेंबरपर्यंत चालेल अशी शक्यता आहे. अध्यक्षपद शिंदे सेनेला हवे तर भाजपला गृह महसूल खाते तयार करायला तयार होणार नाही. मुख्यमंत्री शिंदे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एक्सवर माहिती दिली होती. सांगितल्यावर एकनाथ शिंदे आणि सरकारमध्ये सहभागी होणार आहे तर उपमुख्यमंत्रीपद होणार आहे अशा बिनबडूच्या निराधार बातम्या दिल्या जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.